नमस्कार मित्र हो, आजच्या कथेचं नाव आहे बेडकांचा राजा. आटपाट जंगलात एका मोठ्या तळ्यात बेडूक राहत होते. खाणं पिणं सगळं कसं छान चाललं होतं, पण बेडूक मनातून होते दुःखी, कारण तळ्याची होत नव्हती प्रगती. बेडकांनी देवाला साकडं घातलं, उत्तम राजा दे म्हणून विनवलं. देव म्हणाला, अरे पण कशाला, तुमचं चालू दे की चाललंय तसं. राजाने काय फरक पडणार तळ्याला? बेडूक म्हणाले, आम्ही राजाचं ऐकू, राजाच्या आदेशावरून तळ्याचा कायापालट करू. आले हसू. त्याने राजा म्हणून एक लाकडी ओंडका तळ्यात टाकला. तो पाण्यावर पडताच पाणी उसळले आणि सगळीकडे दानादान झाली. मासे घाबरले, बेडूकसुद्धा आडोशाला जाऊन बसले. काही दिवसात तळ्यात खरंच बदल झाला. सगळे बेडूक ओंडक्याला घाबरून चांगले व्यवहार करू लागले. वाईट वागला तर परत ओंडका उसळेल अशी भीती ठेवून तळ्याचे कारभार सुरू राहिले. अनेक दिवस झाले, पण ओंडका काही हालचाल करेना. काही बेडकांचे हे लक्षात आले व ते त्याच्यावर चढून उड्या मारू लागले. तळ्यात सुरू झाली हालचाल. राजा काही करेना, धाक देखील दाखवेना, हालेना की चालेना. असला राजा काय कामाचा? आम्हाला बदल हवा, देवाकडे मागूया राजा नवा, जो बदल घडवून आणेल, हलेल, बोलेल, चालेल, स्वतःचा विचार करेल आणि तळ्याला धाकात ठेवेल. तेव्हा देवाकडे प्रार्थना करू पुन्हा, कारण या राजापेक्षा दुसरा चांगला राजा हवा. बेडकांची देवाला प्रार्थना सुरू झाली. देव प्रकट झाल्यावर त्याने देवाकडे अजून चांगला राजा पाठवायची विनंती केली. देव हसला, म्हणाला, राजा चांगला असतो कसा? बेडूक म्हणाले, आमच्यासारखा हसतो, बोलतो, चालतो, पण आमच्यापेक्षा ताकदवान राहून आम्हाला धाक घालतो. देव हसला पुन्हा, मनात म्हणे, ठीक आहे, बेडकांना ताकदीची कल्पना येणार केव्हा? देवाने केली करणी. तळ्यात प्रकट झाला एक नवीन प्राणी, उंच पायांचा, टोकदार चोचीचा बगळा. सगळ्यांनी ओळखले, अरे हा तर तळ्यातल्याच पैकी एक, हा राजा बनला. देवाने चमत्कार केला, तळ्याचा कायापालट केला, बेडकांचा विजय झाला. बेडूक होते भोळे आणि बगळा होता भुकेला. आल्या आल्यास त्याने बेडकांचा मस्तपैकी घास केला. सगळीकडे झाला हाहाकार. देवाने कसा पाठवला असला राजा? जिथे बेडूक दिसतील तिथे मारून खायला पुढे. बगळ्याने मोडले बेडकांचे कंबरडे. बेडूक पडले बाहेर कसे बसे. देवाला परत घातले साकडे. एकीकडे म्हणाले, देवा हवा अजून चांगला राजा, नको घास घेणारा, पण तरीही आमचं कल्याण करणारा. देव हसला पुन्हा, म्हणाला, बाळांनो, राजा हवा कशाला तुम्हा? आपापसात चर्चा करून समस्या सोडवा, तळ्याची प्रगती हातात ठेवा, राजाचा नाद सोडा. पहिला राजा पाठवला होता तो कसा बरं चुकला? तुमच्या कारभारात सुधारणा झाली, तुम्हीच धडा घेतला, पण तुमची होती मागणी आमच्यासारखाच राजा द्या. जुन्या राजाचा पराभव करून नवीन राजा हवा. आता तुमचं कर्म तुम्हीच भोगा. तळ्याची दशा बघा, बगळ्यांपासून वाचवा स्वतःला आणि तळ्याचे पाणी राखा.
पुढे गोष्टीत काय घडलं असेल? बेडकांची गत काय झाली असेल? नवीन राजा येईल की बगळ्याला सुद्धा बेडूक पळवून लावतील? याचे उत्तर मी तुमच्यावर सोडले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन नवीन कथांसह. धन्यवाद.